डेली अपडेट न्यूज विद्यार्थ्यांच्या भोजनावर कंत्राटदाराचा डल्ला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन यवतमाळ जिल्ह्यातील समाज कल्याणच्या अठरा वसतीगृह व सात निवासी शाळांमध्ये होत आहे निकृष्ट दर्जाचा भोजन पुरवठा आदिवासी बहुल आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून ओळख असलेल्या जिल्ह्यात बहुतांश गरीब गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींनी समाज कल्याणच्या वसतीगृहामध्ये व निवासी शाळांमध्ये राहतात आणि आम्ही केलेल्या पाहणी दरम्यान असं निदर्शनास आलंय की यवतमाळ जिल्ह्यातील समाज कल्याणच्या अठरा वसतीगृह व सात निवासी शाळांमध्ये होणाऱ्या निकृष्ट दर्जाचं जेवण विद्यार्थ्यांना पुरवण्यात येतं समाजकल्याण विभागाच्या उंबरेड येथील मुलींच्या वसतीगृहाला निकृष्ट भोजन पुरवठा होत असल्याचा गंभीर प्रकार नुकताच उघडकीस आलाय हे प्रकरण थेट सामाजिक न्याय मंत्री यांच्यापर्यंत पोहोचल्यानं ठोस कार्यवाहीची अपेक्षा होती मात्र एजन्सीवर दंडात्मक कार्यवाही करून व्यवस्थापक बदलण्यात आला त्यामुळे जिल्ह्यातील समाज कल्याणच्या अठरा वसतीगृह व सात निवासी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना भोजन पुरवठा करण्यासाठी शासनाने एक ते दीड वर्षापूर्वी कैलास फूड अँड किराणा जनरल स्टोअर्स या एजन्सीला कंत्राट दिलं भोजन पुरवठादार वार्षिक मूल्यमापनात सदर एजन्सीनं दोन वसतिगृहांना असमाधानकारक तर इतर ठिकाणी सर्वसाधारण दर्जाचा भोजन पुरवठा केल्याची बाब अहवालातून समोर आली होती या प्रकरणी दंडही केला होता एजन्सीनं ता, तालुका स्तरावर नेमलेल्या व्यवस्थापकीय पैकी बहुतांश कंत्राटदार या कंत्राटापूर्वीचे जिल्ह्यातील वसतिगृहांचे पुरवठादार हेच कंत्राटदार होते शासनानं दर्जेदार भोजन देण्याच्या हेतूनं प्रति विद्यार्थी एकशे एकोणऐंशी पूर्णांक सहासष्ट रुपये या दरानं कंत्राट दिलं होतं मात्र एजन्सीनं व्यवस्थापकांच्या नावाखाली पोट कंत्राटदार नेमले सेंट्रल किचन देखील दिसून येत नसून तालुका स्तरावरच भोजन पुरवठा सुरू आहे संपूर्ण जिल्ह्यातील वसतीगृहांची तपासणी केल्यास गौड बंगाल बाहेर येईलच तरी आपणास विनंती आहे की या सर्व प्रकरणाची गंभीर दखल घेऊन सदर एजन्सीवर कारवाई करून त्यांचं कंत्राट रद्द करण्यात यावं जेणेकरून वसतिगृह व निवासी शाळांमधील विद्यार्थ्यांना खाण्यायोग्य भोजनाचा पुरवठा होईल अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे या प्रसंगी मनसेचे जिल्हा अध्यक्ष देवा शिवराम वाड अनिल हमदापुरे जिल्हा उपाध्यक्ष देवीदास शहाणे उमरखेड तालुका अध्यक्ष सादिक शेख प्रथमेश पाटील यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी सय्यद मतीन आज आम्ही यवतमाळ जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना यवतमाळ जिल्ह्यातील अठरा वसतिगृह आणि सात निवासी शाळांवर होणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या अन्न जे जी आहे जेवण पुरवठा त्याच्याबद्दल निवेदन दिलेलं आहे कैलास फूड नावाची एक एजन्सी आहे जिला यवतमाळ जिल्ह्याचे कंत्राट दिले झालेले आहे आणि त्या एजन्सीमार्फत विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा जेवण पुरवण्यात येत आहे अशा एजन्सीवर कारवाई करण्यात यावी तत्काळ आणि गुन्हे दाखल करून त्यांचे करारही रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने कर करत आहोत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.